नाशिक सह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची ज्ञानात वाचाल वाचाल, भर पडते पण आजच्या धकाधकीच्या जीवनात वाचनाचं महत्व कमी झालंय आणि आजच्या युवा पिढीला वाचनाची गोडी निर्माण व्हावी म्हणून नाशिकच्या सार्वजनिक वाचनालय इथं द्वितीय वर्ष असलेले दिनांक तीन सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या कालावधीत भव्य पुस्तक प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं या ठिकाणी नामांकित प्रकाशकांची विविध विषयांची पुस्तकं प्रदर्शनात उपलब्ध असून सकाळी दहा ते रात्री आठ या वेळेत प्रदर्शनाला भेट देऊन आपण पुस्तकांची साठ ते सत्तर टक्क्यापर्यंत सवलत मिळवून आपली आवडती पुस्तकं खरेदी करू शकतात या प्रदर्शनात महाराष्ट्र शासनानं स्वतः विविध विषयांची पुस्तकं प्रकाशित करून ती प्रदर्शित केली एकदा तरी नाशिककर वाचक प्रेमींनी प्रदर्शनाला भेट देऊन आपल्यातील वाचनाची गोडी वाढवावी असं आवाहन प्रदर्शनाचे व्यवस्थापक राजेश बंग यांनी केलं पिढी यायला तयार नाही तुम्ही कुठल्याही नवीन पिढीच्या मुलाला विचारलं का बाबा पुस्तकाचं दुकान टाकायचं का मी तुला भांडवल देतो दोन पाच लाखाचं आणि तू बस तो नाही म्हणतो आणि त्याची चूक नाही आहे त्या पुस्तकांना खप नाही आणि ते खप नसल्यामुळे म्हणजे ती विशेष सर्कलमध्ये सगळे आपण सर जे प्रतिभावंत लोक आहेत त्यांनी सुद्धा मार्ग शोधला पाहिजे का आपण पुस्तक विजेस होतं पेपर कसे वाचतो प्रिंट मीडियाकडे कसे येतील सगळीकडे कसे येतील याच्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांना प्रवृत्त करून चांगली पुस्तकं त्यांच्या हातात दिली पाहिजे जी तीस तीस रुपयाला सी एस आय आरची सिरीज आहे का जी पुस्तकं बघायला सुद्धा मिळणार नाही एकशे तीस पुस्तकं आहेत तीस रुपये प्रत्येक पुस्तकाने साधारण दीडशे पानाच्या वर एक पुस्तक आहे आणि सगळे सायंटिस्ट लोकांनी लिहिलेले पुस्तक आमचा माझा जो काही अट्टा आहे किंवा मला जी काही कळकळ वाटते ती अशी का मुलांनी हवं आहे पुस्तक बघावं नीतर पोक आहे त्यांनी किती वेळ वाचावं काही आणि त्यांना घ्यायची जरी परिस्थिती नसेल तर आपण वाचनालय मला माहिती आहे का कुठल्या वाचनालयांकडे पुस्तकं पडलेली आहे तिथून मागे मोफत आहे वाचन मोफत आहे जे आमच्या बालपणी आम्हाला नव्हतं वाचनालयाची फी भरायला पैसे नव्हते तर आम्ही मेंबरशिप घेऊ शकत नव्हतो आता वाचनालय मोफत आहे कोणी राह आणि तिथं विद्यार्थ्यांनी जर केलं वाचनालय मोफत आहे त्यांना आम्ही सगळी पुस्तकं दिलेली जवळपास मी याच्यातली हजार ते पंधराशे पुस्तकं दिलेली आणि ग्रंथालय जे आहेत आज नाशिकमध्ये तीनशेहून जास्त ग्रंथालय आहेत त्यांची ओरड वेगळी आमच्याकडे कस्टमर नाहीत आमच्याकडे वाचक नाही आमच्याकडे गव्हर्मेंटचा फंड नाही मग आता पोचवायचं तरी कोणी आणि किमान वर्षाकाठी एक दोन पुस्तकं विकत घेऊन वाचणारे लोकं तयार करायची नाहीत